नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज नाशिक जिल्ह्यात सर्वात मोठे मैदान पार पडत आहे व या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. मंडळी, या मैदानात महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासूरसुद्धा धावण्यासाठी आला आहे. आणि मंडळी, या मैदानात आपला बकासूर गट क्रमांक 14मध्ये पळाला व नक्की काय झालं आपल्या बकासूरचं ते जाणून घेऊया. व मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपला बकासूर गटपास झाला आहे व मंडळी, आपल्या बकासूरच्या गटात काटाकीर अशी लढत झाली आणि आपल्या लाडक्या वाघाने तोंडावर निकाल घेतला. तर मंडळी, चला ऐकूया गट क्रमांक 14चा निकाल.
सुटला गट क्रमांक या मैदानातील 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालवली. कोण होतोय गट विजेता? जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, ज्या बैलानं महाराष्ट्र गाजवला, अखंड हिंदुस्थान गाजवला, असा बकासूर. अ मागणं गाडी आल्या, अ गाडी आली.
लक्ष द्या, लक्ष द्या, मागून गाडी आली.
आपांचं पैसे फिटलं, आप्पा टेन्शन मध्ये होते, परंतु बैल पळला, सगळं साध्य झालं.
चला सगळे बाहेरून या, बाहेरून या, बाहेरून या.
2 मिनिटं निकाल देऊ द्या.
बाहेरून या.
गट क्रमांक 14चा निकाल, निकाल आणि निकाल. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पळाली आप्पा माने मल्हार ग्रुप 1555, योगेश अप्पा मसवे नाशिक या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बबलूच्याच्या किल्ले मच्छिंद्र गडाचा याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असे गाडी पाहिली आप्पा माने नाशिक, योगेश अप्पा मस्के नाशिक यांच्या या ठिकाणी मौजा पाल आणि त्या जोडीला नाचाय प्रसन्न मोहोळ शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव आणि सचिन शेठ घरत कडाव मुंबई यांच्या ठिकाणी दशम हिंद केसरी बक्या डॉन पाळा. सुंदर गाडी आणली बबलूच्या जन गाडी सेमीला पात्र. घ्या चला 15 लावून.